आम्ही मराठी मराठीच आहोत. चार आण्याच्या वडापाव वडापावपासून आता पंधरा रुपयाच्या वडापावपर्यंत आलो आणि त्याच्या पलीकडे आमची उडी नाही आहे. निवडणुकीमध्ये आम्ही कुत्र्यासारखे यांच्या मागे पळतो, यांना मोठे करतो, यांना निवडून देतो, हे आम्हाला काय देतात?
बाळासाहेब असते तर त्यांनी नक्कीच काहीतरी केलं असतं, पण बाळासाहेब गेल्यानंतर मराठी माणूस कुठेतरी खालावला गेला आहे असं मला वाटतं.
तर साधा शिवसेनाच बघा ना, फुटाफूट चालले. एक मराठी माणसाचा पक्ष म्हणून होता, तो शेवटी फोडला, मराठी माणसानेच फोडला आणि ते पण वेगळे झाले. याला संपूर्ण कारणीभूत शेवटी मराठीच माणूस आहे ना.
हे गुंडेच्या गार्डन होय ना, तिथे मराठी माणसाला एंट्री नाही.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात सकाळ. आज आपण आलो आहोत दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये. आज आपण बघू शकतो की या दक्षिण मुंबईमधनं देखील मराठी माणूस बाहेर फेकला जातोय, एक प्रकारे हद्दपार केला जातोय. मराठी माणसाची संख्या मुंबईमध्ये दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. अशा वेळी याला जबाबदार कोण? राज्यकर्ते की स्वतः मराठी माणूस? हेच आपण जाणून घेतोय. मुंबईमध्ये कित्येक राजकीय पक्ष आहेत, किंबहुना मुंबईमध्ये जो कोणी राजकीय पक्ष येतो तो एक सांगतो की आम्ही मराठी माणसाच्या सोबत उभे आहोत. तरी देखील आज आपण बघतो की मुंबईमधनं मराठी माणूस बाहेर हकलला जातोय, बाहेर फेकला जातोय. अशा वेळी इथल्या नागरिकांना, स्थानिक नागरिकांना काय वाटतं की मुंबईमधून मराठी माणूस बाहेर का फेकला जातोय? आपण काही स्थानिकांशी चर्चा करतोय, या चर्चेला आपण सुरुवात करूया. मुंबईमध्ये मराठी टक्का कमी होत चाललाय आणि तुम्हाला काय वाटतं, कारण काय, याच्या मागचं जबाबदार कोणाला?
हां, जबाबदार आपण सगळेच आहोत. त्या त्याकरता आपण सगळेच जबाबदार आहोत. आपल्या मुंबई ह्या महाराष्ट्राच्या राजधानीमधून मराठी टक्का म्हणण्यापेक्षा मराठी लोक बाहेर हकलली गेली आहेत आणि इथे इतर पर परप्रांतीय लोकांचा भरणा इथे वाढायला लागलेला आहे. आणि याला कारणीभूत आपणच आहोत. आपण आपल्या या नको त्या राज्यकर्त्यांना डोक्यावर घेऊन बसतो, त्यांना मोठे करतो आणि ते आपला गैरफायदा घेतात. कोणी नाही म्हण मराठी माणसाच्या सोबत कोणीच नाही आहे. मराठी माणूस हा म्हणजे आता काय म्हणतात तो पोरका झालेला आहे.
मात्र शिवसेना खास करून म्हणते की मराठी माणूस टिकला मुंबईत तो शिवसेनेमुळेच.
असे प्रत्येक पक्ष म्हणतात, असे प्रत्येक पक्ष म्हणतात की मराठी माणूस आमच्यामुळेच मुंबईमध्ये टिकलेला आहे. पण त्यांनी सांगावं आम्ही मराठी माणसासाठी काय केलेलं आहे ते सांगावं, लोकांच्या समोर यावं, सांगावं. आज इथे हे जे मोठे मोठे टॉवर उभे राहिलेले आहेत, या टॉवरमध्ये किती मराठी माणसं राहतात आणि किती परप्रांतीय माणसं राहतात ते त्यांनी सांगावं आणि मग त्याचं स्पष्टीकरण द्यावं की या टॉवरमध्ये इतकी माणसं जी राहतात आहेत तर मराठी ही कुठून आली आणि ती कशी राहू शकतात. तुम्ही टॉवरला लागून टॉवर बांधताय दुसरे आणि मराठी माणसांच्या चाळी मोडून तिथे टॉवर तयार करताय आणि तिथून ही बाहेर येणारी माणसं राहत आहेत. तुम्ही मराठी माणसांना वन बी एच के किंवा त्यांना चारशे स्क्वेअर फीटचं घर या टॉवरमध्ये का नाही देऊ शकत? का देऊ शकत नाही त्यांना? तुम्ही फुकट घरं देताय म्हणताय आणि त्यांना तीनशे स्क्वेअर फीटच्या कोंबड्याच्या खुराड्यामध्ये बांधताय आणि ही हजार हजार स्क्वेअर फीटची किंवा दोन दोन हजार स्क्वेअर फीटची जी घरं आहेत ही बाहेरून परप्रांतामधून येणाऱ्या लोकांना त्यांची त्यांची ऐपत आहे म्हणून ते घेऊ शकतात. मराठी माणसाची ऐपत नाही तर ते नाही घेऊ शकणार. जाणार कुठे? बदलापूर, कल्याण, कर्जत आणि रोज दोन दोन तीन तीन तासाचा प्रवास करायचा त्यांनी.
म्हणजे राज्यकर्ते जबाबदार आहेत
पूर्णपणे. आणि याला ह्या राज्यकर्त्यांना मोठे करणारे आम्ही मराठीच आहोत. आम्ही मराठी मराठीच आहोत. चार आण्याच्या वडापाव वडापावपासून आता पंधरा रुपयाच्या वडापावपर्यंत आलो आणि त्याच्या पलीकडे आमची उडी नाही आहे. निवडणुकीमध्ये आम्ही कुत्र्यासारखे यांच्या मागे पळतो, यांना मोठे करतो, यांना निवडून देतो. हे आम्हाला काय देतात? काय देतात यांनी? आज इथे लालबाग मार्केटमध्ये चालायला फुटपाथ शिल्लक नाही ठेवला यांनी, भाजीवाल्यांनी. भाजीवाले गेले, भाजीवाल्यांच्या जागी कपडेवाले आले, कपडेवाले गेले, कपडेवाल्यांच्या जागी इतर फेरीवाले आले. का असं व्हायला पाहिजे? आणि यांची गिरायकं कोण बघा, हे कपडे घेणारे कोण? मराठी माणसं रोज येऊन कपडा घेतो फुटपाथवरती. ह्याच गाड्या येतात, टू व्हीलर तिथे उभ्या राहिलेल्या आहेत, त्याच्यातून त्या गाड्या चालतात, चालायला जागा राहत नाही. भाजीवाले रस्ता अडवतात, फेरीवाले रस्ता अडवतात, चालायचं कुठून? या गार्डनमध्ये येऊन आम्हाला आमचा घाम गाळायला लागतो आमच्या तब्येतीसाठी. आहे का हे गार्डन मोठं करून दाखवावं कुठल्याही सरकारने? ही बाजूला पडकी जागा आहे, ही घेऊन ही गार्डन मोठं करावं, ही जागा मोठी करावी, मराठी माणसांना द्यावी फिरायला इथल्या. हां, नाही ते नाही होणार. त्याच्या पलीकडे स्टेडियम आहे करी रोडच्या इथे, आणि ते ह्या बाकी टॉवरवाल्यांना वापरायला कसं मिळेल त्याची चिंता यांना पडलेली आहे. कोण मोठं करतो यांना? आपण मोठे करतो या राजकारण्यांना. हे पुढारी कोण आहेत गल्ली बोळातले कालचे, आज मोठे झालेत, हे आमच्या जीवावर मोठे झालेत आणि हे आज आमच्यासाठी काम नाही करत, हे या टॉवरवाल्यांसाठी कामं करतात. त्यांचे अजेंडे वेगळे आहेत.
जे मुंबईमध्ये प्रॉपर होते तिकडे सर्व टावर बांधले जातात. टावरमध्ये काय प्रत्येकाची कॅपॅसिटी नसते ना घ्यायची, म्हणून.
पण जे राजकीय नेते आहेत मुंबईतले खास करून किंवा जे मुंबईतले घराणी आहेत ते थेट म्हणतात की मुंबईत मराठी माणूस वाचला आमच्यामुळे.
हम्म.
तुम्हाला वाटतं का वाचला?
ते सर्व आपला फक्त पक्ष वाचवायसाठी करतात, काय नाही त्यांच्यात पण त्याच्यात त्याच्यात पण त्यांना लालच असते, समजलं ना? ते मराठी मराठी म्हणतात, मराठीचीच पाय खेचतात ते लोक. मग फायदा काय राजकीय पक्ष?
जबाबदार कोण?
पूर्वी कसं होतं की हा आपला गिरणगावचा पट्टा होता, south mumbai. मोस्टली ते मिल कामगार होते जे राहायला होते, जे मिडल क्लास फॅमिलीचे होते, ते आपापल्या परीने गिरण्यांच्या पगारावर घर चालवायचे. पण आता ती परिस्थिती सध्या परिस्थिती राहिली नाही. महागाईमुळे मराठी माणूस हा कल्याण, बदलापूर या साईडला, विरार विरार साईडला चालला आहे. कारण का त्याला ते भाडं म्हणा किंवा इलेक्ट्रिसिटी बिल किंवा जे आपले दैनंदिन गरजा आहेत, माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, त्या परवडत नाहीत. त्या कारणामुळे तो मुंबईच्या बाहेर फेकला जातो. बाळासाहेब असते तर त्यांनी नक्कीच काहीतरी केलं असतं, पण बाळासाहेब गेल्यानंतर मराठी माणूस कुठेतरी खालवला गेला आहे असं मला वाटतं.
तर साधा शिवसेनाच बघा ना, फुटाफूट चालले. एक मराठी माणसाचा पक्ष म्हणून होता, तो शेवटी फोडला, मराठी माणसानेच फोडला आणि ते पण वेगळे झाले. याला संपूर्ण कारणीभूत शेवटी मराठीच माणूस आहे ना.
एक चांगला पक्ष होता, एक म्हणजे मराठी माणसाचा पक्ष म्हणून शिवसेना होता.
स्थानिक राज्यकर्ते त्याला जबाबदार आहेत, कारण ह्या लोकांकडे कुठचाच त्याचा अभ्यास नाही. आता कष्ट डेव्हलपमेंटमध्ये एवढी जागा उपलब्ध होऊ शकते, तिथे कष्ट डेव्हलपमेंट लावत नाही. हे प्रायव्हेट बिल्डरला बरोबर घेऊन आपले साठेलोटे सांभाळतात आणि आपलं कमिशन काढून घेतात आणि तिथे हो अगर नो त्याला काही देणे घेणे नाही. माझं स्पष्ट मत आहे.
मात्र विषय असा आहे ना की जे स्थानिक मुंबईचे नेते आजवर म्हणून घेतात, खास करून ठाकरे म्हणा, शिवसेना म्हणा, मनसे म्हणा, कोणीही म्हणा, त्यांचं म्हणणं काय आहे, मुंबईत मराठी माणूस वाचला आमच्यामुळे.
हां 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 कसा काय वाचला आहे कुठे? एकोणीसशे सहासष्ट सालापासून शिवसेना स्थापन झाली, त्या टायमाला एटी फाय पर्सेंट होतं आहे. आता पंधरा ते वीस टक्के मुंबईमध्ये मराठी माणूस आहे. सत्ता तुमची आहे ना कॉर्पोरेशनमध्ये, तुम्ही पाणी लाईट देऊ शकता. मग त्या प्रायव्हेट बिल्डरला, गुजराती बिल्डरला खतपाणी घातलं कोणी? तुम्हीच घातलं ना. मग तिथे जर आपल्या माणसाला सांगितलं बा हे म्हाडातर्फे डेव्हलपमेंट करा, बा एकशे साठ आणि एकशे प ऐंशी स्क्वेअर फूटची जागा तुम्ही देता आणि आता म्हणतात की चारशे पाच देणार, तीनशे दहा कार्पेट देणार, काय बेस आहे त्याला?
म्हणजे ही संपूर्ण जबाबदारी ही स्थानिक राज्यकर्त्यांची आहे.
हे स्थानिक राज्य करते, स्थानिक जे हां
मराठी माणूस चुकला का आपण कुठे? मराठी माणूस कुठे चुकला का?
मराठी माणूस कसा काय चुकणार? तुम्ही त्याला पर्याय जर उपलब्ध करून दिले नाही, ज्या ठिकाणी झोपड्या आहेत त्या तुम्ही जर बांधून देता एस आर एमध्ये, ते त्याच्यामध्ये कोण आहे? एस आरमध्ये आहे कोण? सगळे बाहेरच्या. आता आज ती झोपडी तोडली, परत दुसऱ्या ठिकाणी दुसरी झोपडी तयार केली. मग हा माणूस गेला कुठे? झोपडपट्टी निर्माण झाली कशी? कॉर्पोरेशन जबाबदार आहे त्याला. तिथले लोकल जे कॉर्पोरेशनचे पुढारी आहेत ना, ते जबाबदार आहेत.
मी सांगा ना, ना, नेते मंडळी हे जबाबदार आहेत सगळ्या पार्टीचे. जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत मराठी माणसांबद्दल हे होतं, पण त्याच्यानंतर हे आम्ही त्यांच्यामध्येच फो- फाटाफूट झाली आणि त्याच्यामध्ये हे राजकारण जास्तच चालत गेलं. सगळा पैशाचा राजकारण चालत चालत. हे गुंडेच्या गार्डन होय ना, तिथे मराठी माणसाला एंट्री नाही. इथले स्थानिक इथले स्थानिक आमदार खासदार शिवसेनेचे, त्या लोकांनी काय केलं? काय नाही.
शिवसेना असं बोलू शकतात, आपला मराठी माणूस जबाबदार आहे ह्या गोष्टीसाठी. का मराठी माणसांनी शिवसेनेला मत दिली, पण शिवसेनेने काय केलं त्यांच्यासाठी? जो तो ईडीच्या ह्याच्यामध्ये पकडले गेले आहेत, परत भाजपमध्ये पण तेच आहे. त्यामुळे मराठी माणूस हद्दपार चालला आहे मराठी महाराष्ट्रामध्ये. राजकीय पक्षामुळे ते चुकले जातात ना. मराठी माणूस सर्व इकडे इकडे धावत बसतात, ह्या नेत्याच्या पाठी त्या नेत्याच्या पाठी, पण कोण कोणचा भला करतो.
खरं तर आधी मराठी लोकांनीच स्वतः आधी निर्धार केला पाहिजे की मराठीत बोललं पाहिजे. आता आपण कुठल्या पण ठिकाणी गेलो, बाजारात गेलो, कुठेही गेलो तर आपण आधी सुरुवातच आपण मराठी असलो तरी हिंदी बोलायला करतो. तर ते केलं नाही पाहिजे की मुळात आपण महाराष्ट्रात राहतोय, आपण मराठी बोललो, आपण मराठीत बोललो पाहिजे. हे मुळात आपण जर निर्धार केला तर कुठेतरी आपल्याकडून मराठीचा प्रसार होणार आहे. आता कुठे पण आता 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 मी लालबागमध्ये राहते, आता मार्केटमध्ये गेल्यावर मी स्वतः आधी हिंदीमध्ये बोलायला सुरुवात करते. माझंही चुकतंच, मी सुद्धा मी सुद्धा मराठीत बोलले पाहिजे.
मात्र तू लालबाग.
आता मा महाराष्ट्रामध्ये भाजपाचं सरकार आहे आणि या भा मुळात हे सरकारच आधी कुठला पण आता महाराष्ट्रामध्ये जितके जितके उद्योग हो होणार होते, आता मग वेदांत म्हणा, हे सगळे जे महाराष्ट्रातून बाहेर गेलेत आणि जे खरंच गरजेचं नाहीत, बारसू प्रकल्प होता, जे खरंच गरजेचं नाहीत, अगदी मराठी लोकांच्या ज्या जमिनी आहेत त्याच्यावर अग अक्षरशः घाव घातले गेले आहेत. हे होता कामा नाही आहे. कुठेतरी मराठी लोकांना कळलं पाहिजे की आपण हे सगळं थांबवलं पाहिजे, आपण आपल्याकडून हे सगळं योगदान दिलं पाहिजे की मराठी माणूस हा थांबला राहिला पाहिजे, जगला पाहिजे, यासाठी आपण काम केलं पाहिजे.
ह्याला मुंबईतल्या मराठी माणूसच स्वतः जबाबदार आहे, कारण की त्यांनी ग्राउंड लेवलची स्वतःची कामं असतात. जे फेरीवाले म्हणा, केळीचे रस्त्यावरचे थैले, इस्त्रीची दुकान, ते स्वतः कधी केलेच नाही, हे परप्रांतीयांनाच देत गेले. त्याच्यामुळे मराठी माणसाची खूप नोकरीचे आणि याचे धंद्याचे हाल झालेले आहेत. आणि आता हां
पण शिवसेना नेहमी क्लेम करते की आम्ही मराठी माणसासोबत उभे होतो.
हां
अशा वेळेस हा टक्का कमी होण्यासाठी शिवसेना जबाबदार आहे की नाही?
नाही, अजिबात नाही. ह्या गोष्टीसाठी शि प्रत्येकजण दुसऱ्याला आरोप करायला सोपं असते, पण जेव्हा प्रत्यक्ष ग्राउंड लेवल म्हणा तिथे फेस करणं हे खूप मोठं कठीण काम असते. दुसऱ्याला दोष देणे सोपं आहे. आता ह्या दहा वर्षात काय झालं आहे तुम्ही विचार करा. महागाई महागाईचं घटलं आहे, शिवाय नोकऱ्या नाहीत, मराठी तरुणांना नोकऱ्या नाहीत. आणि आता तर त्यांची मक्तेदारी अशी वाढली आहे की मु गुजरातमधले व्यापारी किंवा धंदे कंपन्या सरळ सरळ सर्क्युलर काढतात की नोकऱ्या नाही द्यायच्या मराठी लोकांना. म्हणजे हा पण अन्यायच आहे ना.
त्या गोष्टीसाठी ठाकरे जबाबदार नाही आहेत, कारण का इतर लोक बरेचसे मुंबईत परप्रांतीयांचे लोंढे वाढत गेले. आता मराठी माणसांना तेव्हा पण कोणी रोखलं नव्हतं, आताही कोणी रोखलं नाही आहे की तुम्ही उद्योगधंदे ह्या गोष्टी करा, कुठेही नोकरी करण्यापेक्षा तुम्ही उद्योगधंदे करा. का आज आपण दादरसारख्या ठिकाणी अनेक फेरीवाले वगैरे पहा बघतो, पण तिथे आपल्याला मराठी माणसाला तर कोणी रोखलं नव्हतं ना. तर त्यांनी सुद्धा हे जर केलं तर आपण तिथे अजूनही तिथे ठाम मांडू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.